मी नागपूरमधील दोन मतदारसंघाचा जो आढावा आहे तो घेतला होता. आता मी रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये पोहोचलेलो आहो आणि वाडी या ठिकाणी आहो. काही आपण बघू शकता महिला मत- मतदान करून सुद्धा आले असे या रोडच्या बाजूला या म्हणजे त्या गाड्यांना सुद्धा व्यत्यय होणार नाही आहे. अं, काय सांगता तुम्ही मतदान करून आलेले आहेत, काय मुद्दा होता तुमचा आज मतदान करण्यासाठी?
हो. मतदान करण्यासाठी काय आता पाच वर्षांनी करावंच लागते ज्याला म्हणतात.
नाही, पाच वर्षांनी करावंच लागतं, पण आता या वर्षीचा मुद्दा म्हणजे तुम्ही कुठल्या मुद्द्यावर मतदान केलाय?
कुठल्या आपल्या समोरच्या भविष्यासाठी चांगलाच, मुलांच्या भविष्यासाठी चांगलं झालं पाहिजे याच उद्देशाने केलंय ना.
हम्म. अच्छा, हा हा तेच मुद्दे म्हणून राहिलो, काय बरेच मुद्दे.
महागाई कमी झाली पाहिजे. <laughs>
हा हा शिक्षणाचा मुद्दा, महागाईचा मुद्दा नाही का?
मुलांना शिक्षण व्यवस्थित मिळालं पाहिजे. हम्म, महागाईचा. हो.
ताई तुम्ही
तोच विचार आहे माझा पण.
हम्म बेरोजगारीचा मुद्दा नाही घेतला तुम्ही?
बेरोज
हा हा बोला ना.
बेरोजगारी
बेरोजगारी कमी झाली पाहिजे.
हम्म हम्म.
सिलेंडरचे भाव हायफाय वाढले पाहिजे, ते पण कमी झाले पाहिजे.
हा हा
पेट्रोलचे भाव पण खूप वाढले,
हम्म हो बरोबर आहे.
कमी झालं पाहिजे.
कमी झाले पाहिजे ते पण.
हम्म. नाही, तुम्ही कोण्या मुद्द्यावर मतदान केलं सांगा, बोला बिंदास बोला.
जे त्यांनी सांगितलंय तेच आहे, पण आमचं मेन
नाही, तुम्ही सोबतच आल्या, सोबतच गेल्या, सोबतच मतदान केलं, म्हणजे तुम्ही चौघे जणी एकाच विचाराचे दिसता. हा?
फक्त आमच्या मुलांचं भविष्य व्यवस्थित झालं पाहिजे, त्यासाठीच आम्ही हा
म्हणजे काय वाटतं तुम्हाला गेली जे दहा वर्ष आहे, या दहा वर्षामध्ये काही शिक्षणाच्या याच्या संदर्भात काही फरक पडला? म्हणजे हम्म हम्म
पुष्कळ फरक पडलेला आहे. कारण की जे काही आरटीचे होते ते पण एज्युकेशन बंद झालेले आहे.
हा हा हा
आता पूर्ण गव्हर्नमेंट शाळा दिलेल्या आहे. आमच्या ज्या मुलांना आहे ते प्रायव्हेट शाळेमध्ये जे एज्युकेशन मिळते ते तर काही आता मिळणारच नाही.
हा विकतच घेऊन मिळणार आहे.
बिलकुल.
हम्म
आणि गव्हर्नमेंट शाळा त्यांनी दिल्या आहेत, पण गव्हर्नमेंट शाळेमध्ये आम्ही तर असे पण ऍडमिशन करू शकतोय.
हम्म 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 हम्म.
आजकाल तर आमचं काहीच नाही आहे.
तुम्हाला सरकारी शिक्षण पाहिजे होतं मुलांना, उच्च उच्च शिक्षण जरी घ्या.
व्यवस्थित व्यवस्थित शिक्षण पाहिजे, जे आमच्या याच्याने नाही होऊ शकत.
हम्म.
तर आरटी एक असा जरिया होता की ज्याच्याने आमची मुलं शिकू शकत होते, पण आता आता त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की आमचं जे काही आहे.
हा बरोबर आहे, शिकू शकले असते. हम्म. म्हणजे निश्चित निश्चित. काका इधर आओ, इकडे या, इकडे या. नक्कीच आपण महिलांच्या भूमिका ऐकलेल्या आहे, कारण महागाई, बेरोजगारी आणि शिक्षणाच्या संदर्भात जे त्यांना पाहिजे होतं ते मिळालं नाही म्हणून त्यांनी तुम्ही या या विरोधातच मतदान केलंय मग, आहे ना?
बिलकुल. हो.
तुम्ही पण त्याच विरोधात केलं म्हणजे नक्कीच.
हो, बरोबर.
काका सोबत आहे, वोटिंग किया काका? बताओ, उंगली बताओ, ऐसी मत बताओ ना, ऐसा बताओ, ये है उंगली. मतदान केलेलं आहे काका ना. क्या माहौल रहा और किस मुद्दे को लेकर आपने वोटिंग किया? मुद्दा बताओ. हम वोटिंग नहीं पूछ रहे किसको दिया है, म्हणजे कोणाला मतदान दिलं आम्हाला हे विचारायचं नाही, पण तुमचा मुद्दा काय होता यावेळेस मतदान करण्याचा?
हाँ, मुद्दा
हिंदी हिंदी मुद्दा क्या था तुम्हारा ये इस बार वोटिंग करने का?
हिंदी से हिंदी.
किसको भी दिया वो नहीं पूछेंगे, क्या किस मुद्दे को लेकर वोटिंग किया है?
हाँ, हमने हमने कांग्रेस को दिया है.
कांग्रेस को दिया? डायरेक्ट डायरेक्ट बोल रहे तुम, कांग्रेस को दिया, ये पक्का <laughs> ये कांग्रेस को दिया. नहीं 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 नहीं, नहीं थांबून जा, थांबून जा, थांबून जा, थांबून.
जो हाँ,
हाँ, तो क्या मोदी जी पे खुश नहीं है?
खुश है ना जी.
मोदी जी पे खुश है?
हाँ.
वोटिंग कांग्रेस को की है?
मैं नहीं कहो इसको दिया उसको दिया, मैं बोलता नहीं अभी.
चलो बोल दिया, चलो ठीक है ठीक है, काँग्रेसला वोटिंग दिलाय. आणखी का- कोण काय वाटते तुम्हाला? तुम्ही वोटिंग करून आले आहे, काय कोणता मुद्दा होता? बेरोजगारी, महागाई, काय होतं?
सर्वच आहे, बेरोजगारी आहे, महागाई आहे, सर्वच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हं?
म्हणून
हो.
नक्कीच बेरोजगारी आहे, महागाई आहे, याच मुद्द्यावर जे आहे रामटेक लोकसभामध्ये सुद्धा लोकांनी वोटिंग केलेलं आहे. अं, आणखीनही काही आपल्यासोबत आहे जे मतदान करून आलेली आहे. दादा, तुम्ही मतदान केलं?
हो, मी मतदान केलं ना.
बरोबर. एक सांगा, तुम्ही कुठल्या मत अं, मुद्द्यावर मतदान अं, केलेलं आहे?
मी ह्या मुद्दा मतदान केला आहे की बा जसं की बेरोजगारी ते ते आहे अतिचरमवर ना, महागाई तर एवढी झाली आहे की हस्ती झाला, पण कमीत कमी मला असं हे म्हणायचं आहे की कमीत कमी हा अडीचशे तीनशे रुपयामध्ये एम I D C मध्ये लोक बाया कामाला जातात आणि आज एज्युकेशन एवढं लोक के मुलं वगैरे सगळं केले आहे, त्याला अडीचशे तीनशे रुपयामध्ये ते एज्युकेशन एवढं करून मग काय फायदा द्यायचा मला?
हम्म. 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 हम्म.
काय फायदा आहे अडीचशे तीनशे रुपयामध्ये? कोणी विचारून ना.
काय काय म्हणते रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाचा जास्त कौल वाटते?
कौल तर आता कसं आहे, जो समाजाचा आणि ज्या लोकांच्या हिताचा जो काम करन तोच निवडून अं, ह्या वेळेस तू येणारच आहे पक्का.
हम्म. अच्छा, बरं बरं.
आणि दुसरं म्हणजे कसं, आता आपली भारताची लोकसंख्या एवढी जास्त आहे, एवढी जास्त आहे आणि बेरोजगार लोक जास्त असल्यामुळे मला असं वाटते की जास्तीत जास्त.
हम्म. ताई या ना इकडे थोडस या बरं, या इकडे इकडे असं, इकडे इकडे. बरं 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 ठीक आहे, नक्कीच. ते क्या- काही आणखी अं, ताई सुद्धा मतदान करून आले आले ना? तुम्ही वोटिंग केलं?
हो.
काय हो- काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आज तुम्ही वोटिंग केलंय, काय विचार घेऊन गेलाय, काय मुद्दा काय होता तुमचा आज मतदान करण्याचा?
कोणी येवो, पण चांगलं काम केलं पाहिजे निवडून, असे आमचे विचार आहेत.
हा हा हा.
पण बाबासाहेबाच्या विचारानं चालले पाहिजेत लोक, अशी माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म. हो, काय म्हणते संविधानही धोक्यात आहे म्हणते, काय ह्या मुद्दा होता तुमचा?
हा हो हो.
मग याच्या विरुद्ध मतदान केलं का तुम्ही?
हो.
हम्म.
हम्म. आम्ही नेहमी मी हत्तीलाच मतदान करतो, येवोत अगर नको येवो.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही हत्तीवाले आहे बिलकुल, बाबासाहेबांचा हत्ती कट्टर आहे बिलकुल.
बस. मी कटर आहे, कटर आहे मी.
बाबा हे असा बिलकुल कट्टर.
हो, बिलकुल कटर. माझ्या घरचे लोकही कटर आहेत, मी पण.
हा, इकडे आणखी नाही मग काही आहे. ताई या इकडे थोडस.
एक नंबर बोलतील.
काय ताई इकडे या, इकडे या, असे सावली त्या सावली त्या सावली त्या सावली त्या. अच्छा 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 अच्छा. तुम्ही वोटिंग केला? दाखवा बोट, बोट दाखवा, बोट दाखवा, बोट दाखवा. हे बघा, हे हो, म्हणजे मतदान करून आलेले आहे. तुमचा काय मुद्दा होता आज तुम्ही मतदान केलेलं आहे? मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही मतदान केलं असेल, मागच्या वेळेसचं मतदान केल्याच्या नंतर पाच वर्ष तुमचं काम झालं की नाही झालं, विकास झाला नाही झाला, की आजचा कोणता मुद्दा होता वोटिंग करण्याचा?
या पाच वर्षामध्ये तर काम झालं नाही झालं हे सर्वांनाच माहिती आहे, पण आता याच्या पुढे आणखी चांगलं काम झालं पाहिजे हा सुद्धा मुद्दा आहे.
हम्म. अच्छा, नाही नाही काम झालं पाहिजे चांगला, बरोबर आहे तुमचा मुद्दा.
हा.
कोण काम करू शकते?
आणि कामं करू आता आपण म्हटलं तर अं, तुमचे आमच्यासारखे सगळेच चांगले आहेत, पण जे काही अं, आतापर्यंत ज्यांनी केलं तर त्या त्याच्यामध्ये काही म्हणजे आपण हा
हा. रामटेक लोकसभामध्ये काय वाटते तुम्हाला, म्हणजे कोणाचा माहोल असा वाटते?
रामटेक सभा अं, याच्यामध्ये तर आपल्याला पंजाचं म्हणून वाटत आहे.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
हा हा.
आमच्यासोबत आजी आई, आजी वोटिंग करून आली का?
हो.
दाखव बोट, बोट दाखव. हा, ही आजी पण आली, मतदान करून आली आहे.
आम्हाला मतदान म्हणजे बाबासाहेबाच्या बद्दल म्हणजेच आहे.
बरोबर, बाबासाहेबाचा.
हो.
बाबासाहेबाच कोण आहे उमेदवार?
हा, उमेदवार काहीतरी नाव, का नाव आहे हो?
हम्म
आत नाव माझ्या ख्यालात आहे नसे, मी नाही सांगू.
कोणाला दिलं मत?
मी पंजाल दिलो बस.
<laughs> चला ठीक आहे, चल ठीक आहे, ठीक आहे. आजी आजी सरळ सरळ सांगते, आठवत नाहीये. आणखी बरेचसे लोक आपण जे मतदान करून येणारे आहे ना त्यांच्याकडून आपण या सगळ्या गोष्टी जाणून घेत आहोत. आता मी रामटेक मतदारसंघातील दुसऱ्या पोलिंग बूथवर आलेलो आहो. आपण बघू शकता या ठिकाणी काही युवक आलेले आहे मतदान करून, कारण युवकांची जी भूमिका राहते ते खूप महत्त्वपूर्ण राहते आणि ते युवकांची भूमिका जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. तू वोटिंग केलं? दाखवा बोट.
केलं ना सर.
हा, युवकांना तुम्ही केलं का? सगळे दाखवा बोट, कारण म्हणजे वोटिंग झालं किंवा नाही हे जाणून घेणं आहे. नक्कीच सगळे युवकांनी काय पहिल्यांदाच वोट केलं का तुम्ही?
पहिल्यांदा.
हा, तुम्ही दुसऱ्यांदा आहे. तुम्ही
नाही, माझं रेग्युलर वाला.
माझा पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा. तुझं तुझं पहिल्यांदा.
माझं पहिल्यांदा.
पहिल्यांदा कोण आहे?
माझंही पहिल्यांदा.
ये ना समोर ये ना. पहिल्यांदा. हे बघा, हे महत्वाचं आहे, पहिल्यांदाच यांनी वोटिंग केलं.
पहिल्यांदा.
काय कसं वाटलं तुम्हाला पहिल्यांदा वोटिंग केलं तुम्ही?
चांगलं वाटलं, उत्साह होता थोडा.
कसा होता?
पहिल्यांदा मोठा इलेक्शन होता.
हो, मोठ्या इलेक्शन मध्ये पहिल्यांदा वोटिंग.
हां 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 पहिल्यांदा खूप चांगलं वाटलं, आनंद वाटला.
बरं, एक सांग मला, तू कुठल्या मुद्द्यावर तू पहिल्यांदा वोटिंग केलं? मुद्दा काय होता तुझा?
मुद्दा माझ्या होता की आपलं एक जिम्मेदारी आहे वोटिंग करणं.
हे वोटिंग करण्याची जिम्मेदारीचा आहे तोच मुद्दा.
हां.
उद्देश म्हणजे काय, म्हणजे तुला नेमकं वोटिंग करावं असं का वाटलं की येणाऱ्या सरकारनं तुला काय दिलं पाहिजे, कुठली सरकार?
हे आणि सरकारनं मला एम्प्लॉयमेंट दिलं पाहिजे, चांगलं शिक्षा, रोजगार, चांगल्या पद्धतीचे शिक्षा, हे सर्व दिलं पाहिजे.
हम्म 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 अच्छा, नक्की शिक्षा आणि रोजगार दिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही आतापर्यंत मतदान करत आलेलं आहे, काय वाटते तुम्हाला आधीचे मतदान तुम्ही केलं असेल ते कुठल्या मुद्द्यावर केलं होतं आणि मग तुम्हाला गेल्या दहा वर्षात काय मिळालं काय नाही मिळालं, आता या वर्षीचा मुद्दा काय होता?
यावर्षीचा आमचा मेन मुद्दा म्हणजे युवकांचा तोच होता की महंगाई आणि बेरोजगारी, ज्या मोठ्या प्रमाणात आपल्या म्हणजे पंचावन्न वर्षाचा जो काही पण इतिहास आहे बेरोजगारीचा, मागच्या पंचे पंच पंचावन्न वर्षाचा काळात तो पूर्ण इतिहास या वर्षी म्हणजे या दहा वर्षात तुटून गेलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि आम्ही बेरोजगार युवकांनी आम्ही म्हणजे अभ्यास करून आम्हाला ज्या काही संधी उपलब्ध हव्या नोकरीच्या, त्या काही संधी आम्हाला उपलब्ध नसल्यामुळे आम्ही त्या अनुषंगाने आम्ही हो म्हणजे मतदान केलं आहे की आम्हाला आयुष्य म्हणजे आयुष्यात भविष्यामध्ये आम्हाला एक योग्य सरकार निवडून द्यायचं आहे आणि आम्हाला त्या रोजगार आणि महंगाई महंगाई विरोधात काहीतरी मोठे म्हणजे ठोस त्यांनी निर्णय घेऊन आम्हाला युवकांना त्यांनी मोठ्या प्रमाणात संधी द्यायला हवी.
हम्म योग्य. म्हणजे जे बेरोजगारी वाढलेली यांच्या विरोधात तुम्ही मतदान
हा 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 बेरोजगारी आणि महंगाई हा म्हणजे मूळ मुद्दा होता आमचा वोटिंगचा, महंगाई आणि बेरोजगारी.
हम्म. नक्कीच आपण बघू शकता युवकांचं काय आहे, कुठल्या मुद्द्यावर त्यांनी मतदान केलं. तू काय सांगशील इकडे? तू पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे, काय म्हणजे कसं वाटतंय तुझं पहिल्यांदा?
हो. म्हणजे पहिल्यांदा गे- होत होती खूप उत्स- उत्सुकता तर होतीच आणि असं पहिल्यांदा करत होतो म्हणजे खूप एक्सायटेड होतो की काय कसं राहतंय, अंदरचं एन्व्हायरमेंट कसं राहतंय, काय कसं राहतंय.
कशी उत्सुकता होती का मतदानाला? हम्म. हा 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 कसं होतं एन्व्हायरमेंट आतमधलं सांग थोडं, काय काय होतं तिथे?
अं, थोडासा स्ट्रिक्ट होतं, म्हणजे जसं आता आम्ही लाईनीत लागलो होतो, लाईनमध्ये होतो तेव्हा ते म्हणत होते की फोन तुम्ही अंदर घेऊन नाही जाऊ शकत, फोन तुम्ही जर फोन काढलाही तर तुमची फोन चेक करत होते की तुम्ही व्हिडिओ काढत आहे का, म्हणजे ते सगळं नवीन होतं.
हा हा बरोबर. हा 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 बरोबर, ते करता नाही येत आयोगाच्या नियमात.
हा, करता नाही येत. अ, हा तेच तर सगळं नवीन होतं आणि पहिल्यांदा होतं, तर तेवढं काही असं हे नाही, पण छान होतं.
हम्म. कशी मशीन चेक केली असेल बोट दाबला तेव्हा ते
हा, म्हणजे बोट बोट दाबलं तेव्हा ते काही स्कॅन करत होते बहुतेक, असं ब- हे की आता आहे झालेलं आहे.
व्हीव्हीपॅटची एक मशीन लागलेली आहे, त्याच्यामध्ये तू लक्ष दिलं होतं का?
हा. हो हो, दिलं तिथे.
काय वाटलं त्याच्यामध्ये, काय म्हणजे चिठ्ठी वगैरे कशी?
अ, तिथे म्हणजे ज्याही याच्यावर मी वोट केलाय, जिथे मी बटन म्हणजे प्रेस केली त्या बटनेचं चिन्ह आणि म्हणजे हे येऊन.
अच्छा, तुला दिसलं, कन्फर्म झालं का मग?
हो, मला कन्फर्म झाला.
तू ज- जे काही बटन दाबली असेल तर त्याचं चिन्ह वगैरे आला का ते मग पर्ची वगैरे कटली, म्हणजे तुला हमखास त्याची गॅरंटी आली का बा मी याच प- याला तू वोट दिलाय म्हणून?
हो हो हो, कटली. हो हो हो, ते आलं सगळं, जसं तिथे जेही चिन्हावर मी हे केलं प्रेस, ते बरोबर सगळं आलं आणि मी
बरं, काय एकंदरीत मग तुझा मुद्दा मुद्दा कुठला होता वोटिंग करण्याचा?
अम, मुद्दा तर असा म्हणजे असं तेवढं मला या याच्यात सध्या हे नाही आहे, नॉलेज नाही आहे, तर मला तेवढं असं मुद्द्याच्या याच्यावर काय बोलू, माझं सगळं ती सगळं नवीन होतं.
नाही, इकडे तू पण ये, तू पण ये, तू पण तू पण पहिल्यांदाच वोटिंग केलं, तुझी पण उत्सुकता असेल मतदान करायला जायचं आहे.
हो. माझा हो हो. माझा मेन मुद्दा माझा मेन मुद्दा हे होता की अ, बेरोजगारी अ, नाही नाही झाली पाहिजे आणि अ, एम हो, नसायला पाहिजे, रोजगार भेटायला पाहिजे आणि
हा, जाऊ दे, जाऊ दे. हा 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 बेरोजगारी अ, नसायला पाहिजे, अ, रोजगार मिळाला पाहिजे, हा तुझा मुद्दा होता.
हा, दरवर्षी आता म्हणजे रिसेशन होत होत आहे तर
एम्प्लॉयमेंट भेट
हा
तेच
एम्प्लॉयमेंट भेटायला पाहिजे युथला आणि हेच होता माझा मेन मुद्दा.
हम्म. हम्म.
हो.
नक्कीच नक्कीच अ, अ, नक्कीच आपण अपॉर्च्युनिटी
ऑपॉर्च्युनिटीज मिळाली पाहिजे, ऑपॉर्च्युनिटीज राहिली पाहिजे दर याच्यात, कारण की चांगले चांगले स्टुडंट्स जे आहेत ते म्हणजे मागे होत चालले असं, तर ऑपॉर्च्युनिटीज मिळाली पाहिजे.
शिक्षा क्षेत्रामध्ये सुद्धा म्हणजे प्रगती केली पाहिजे येणाऱ्या सरकारने.
हा, जशी अ, बाकी याच्यात तुम्ही डेव्हलपमेंट करत आहात तसं याही याच्यात एज्युकेशन सिस्टमला चेंज करायला पाहिजे आणखी चांगल्यानी त्याच्यात इन्व्हॉल्व.
हम्म. काही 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 महिला सुद्धा आलेल्या, आपण महिला, ताई ताई थोडस इकडे या ना. मतदान करून आल्या ना, या ना थोडं, या ना इकडं, या या थोडस या, एक मिनिट बोलूया ना आपण. काय अ, रामटेक लोकसभा मतदारसंघाचं हे निवडणूक आहे जी तुम्ही मतदान करून आले, कुठला मुद्दा होता तुम्ही आज मतदान अ, करायला गेला आणि तुम्ही कुठल्या म- मुद्द्यावर मतदान केलं आहे?
आम्ही मतदान केलं तो आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत ना की कोणाला.
नाही, मतदान नाही विचारत तुम्ही कोणाला केलं हा नाही विचार होता, ते नाही विचारत. या ना, तुम्ही पण अशा आहात.
मुद्दा काय होता?
तुमचं म्हणजे तुम्ही आता जसं आता तुमची मुद्दे राहते का लोकांची आपल्या अपेक्षा राहते का शिक्षण मा- मिळालं पाहिजे, अ, जे महागाई आहे ते कमी झाली पाहिजे, अ, विकास सुद्धा झाला पाहिजे, असे काहीतरी मुद्दे राहते ना आपले. तुमचा मुद्दा कोणता होता?
हो, तेच महागाई कमी झाली पाहिजे, कारण आता जे भाजपाची आतापर्यंत भाजपा सुरू होता त्याच्यामध्ये सिलेंडरचे पण भाव किती वाढले आहेत, पेट्रोलचे पण भाव खूप वाढले आहेत, तर महागाई पण थोडी कमी झाली पाहिजे.
हम्म. हो, तेच तेच.
काँग्रेस जेव्हा होता तेव्हा एवढं महाग नव्हता, आता एवढं महागाई खूप जास्त झाली आहे.
हम्म, हम्म.
तर आता आमची अपेक्षा अशी आहे की आता दुसरा दुसरी निवड दुसरा नेता आता आला पाहिजे, म्हणजे काँग्रेसचा.
हम्म. दुसरा नेता आला पाहिजे, म्हणजे यांनी महागाई वाढवली म्हणून दुसरा नेता आला.
हो.
ताई तुमचं तेच मत आहे.
बस तेच मत आहे माझं पण. हा.
नक्कीच महागाई जे आहे वाढलेली आहे आणि महागाईच्या विरोधात सुद्धा लोकांनी जे आहे मतदान केलेले आहे. एकंदरीतच युवकांच्या भावना ऐकलेल्या आहे. आणखीनही काही जे मतदार जे मतदार टाकून आलेले आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मतदान करून आणखी काही जे आहे नागरिक आलेले आहेत त्यांच्याकडून आपण विचारूया. मतदान करून आले हा?
हो हो, करून आलो आम्ही.
हो जी, आलो.
तुम्ही पण आले? दरवर्षी मतदान करता है ना?
हो, दरवर्षी करतो आम्ही.
याही वर्षी
can कॅन्सल केलं नाही.
नाही करायचं कारण हक्क आहे, अधिकार आहे तो मतदानाचा, नाही का?
हो हो, हक्क आहे.
यावर्षी काय म्हणते मतदान,
मतदान तर बरंच आहे.
कोणाचा माहोल
माहोल आता सांगू नाही शकत त्याच्यात.
तरी पण कोणाचा असं म्हणजे एकदम तरुण काय
नाही,
नाही नाही बोलते भाऊ, बोलते बोलते मस्त बोलते. काय म्हणजे काय वाटते तुम्हाला, काही कोण्या मुद्द्यावर मतदान केलं तुम्ही?
आम्ही दहा सालपासून कमलले देत होतो.
हा हा,
ह्या वर्षी आम्ही पंजाला दिलं,
म्हणजे दहा वर्ष तुम्ही कमलला देत होते, आता या वर्षी पंजाला देत. बरं बरं, चला, म्हणजे स्पष्टच आहे बिलकुल, कारण त्यांची काहीतरी मुद्दे असतील, कारण दहा वर्षात महागाई वाढली, बेकारी वाढली, बेरोजगारी वाढली असू शकते.
पंजाला दिलं. नमस्ते.
तुम्ही सांगा, तुम्ही म्हणजे
अरे मी पण पंजालाच दिलं बाबा, अपना हातावर जगन्नाथ.
अरे आपला हात आणि जगन्नाथ एकदमच, म्हणजे खुले आम बिलकुल काही भीती नाही, काही नाही, बिलकुल त्याला दिलं त्या ते दिलं आणि ते पंजाला दिलं, म्हणजे असं म्हणणं आहे. पण एकंदरीतच जे आम्ही आमचा जो आढावा आम्ही रामटेक लोकसभा मतदारसंघात, तुम्ही पण बोला, मतदान केलं का?
हो भावा, मतदान केलं असेल नाही.
बरोबर, ठीक आहे. आणखी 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 लोक आमच्या सोबत आहे. मतदान झालं का तुमचं?
मतदान आता करायला जात आहे मी.
बरं, मतदान करायला चालले तुम्ही, जा.
इथं पाण्याची सोय नाही, पेंडॉल नाही बांधला प्रशासनाने.
म्हणजे काय काय म्हणजे पोलिंग बूथवर?
हो बराबर, इथं ऊन लागत आहे, लहान लहान मुलं घेऊन येत आहे.
अच्छा अच्छा, ही एक समस्याच आहे, म्हणजे लहान लहान लोकांना ऊन लागते, बरोबर आहे त्याची समस्या.
मग हो, माझे सतीश नाव, सतीश मंडपे नाव आहे.
अच्छा, बरोबर आहे. आता तुम्ही मतदान करायला येणार, आता तुम्ही मतदान व्हायचं आहे तुमचं, करायला चालले.
हा हो, आता मी मतदान करायला जात आहे मी आता. हा, मतदानाचा मुद्दा म्हणजे आम्हाला आता बीजेपी नाही हवंय.
मुद्दा काय आहे तुमचा मतदानाचा? काहून नाही एवढा विकास केला तरी नाही म्हणता?
नाही नाही नाही, काय विकास नाही आहे, काही विकास नाही आहे, काहीच विकास नाही आहे.
विकास केला ना बाबा बीजेपीने. हा, म्हणजे विकास नाही आहे म्हणून.
म्हणूनच तर आपल्याला विकास पाहिजे ना. हे तर काय चुत्या बनवून राहिले लोकांना ते.
तुमचा कल तुमचा कल कुठं आहे मग?
हा, आपला कल आता पंजा.
कल तुमचा कुठं आहे? ते बिंदास आहे पंजा म्हणते, बिंदास पंजाकडे. बरं, एकंदरीतच आम्ही रामटेक लोकसभा मतदारसंघाचा जो कल घेतलेला आहे मतदारसंघामध्ये. आणखी तुमचं झालं दादा मतदान?
अरे झालं ना.
मतदान झालं, दाखवा बोट दाखवा.
ये बोलतोय आपण.
हा बरोबर. हे काय तुम्ही काय सांगाल, मतदान करून आलेले आहे तुम्ही, कोण्या मुद्द्यावर मतदान केलंय?
हा, मतदान आपण काँग्रेसलाच केलाय बा आणि काँग्रेसला.
कोणाला? अच्छा, काँग्रेसला.
हा हा,
इकडले लोक बिंदास सांगतात, पण मात्र एक हे एक मोठी एक इकडल्या रामटेक लोक दर मतदारसंघातली एक मोठी लोकांची एक भीती बिंदास बोलतात काँग्रेसला.
आम्ही आम्ही काँग्रेसवाले आणि आम्हाला पूर्णपणे काँग्रेसला वोट करायचं होतं.
तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ता आहे?
आम्ही काँग्रेसचेच कार्यकर्ता आहे.
मग तर काँग्रेसचे कार्य- कार्यकर्ता काँग्रेसला मतदान तर करणारच आहे.
नाही, मी राष्ट्रवादीचा आहे.
<laughs> युती आहे ना मग राष्ट्रवादीची. बरं, माऊल काय म्हणते म- अं, रामटेक लोकसभा मतदारसंघातला
माहोल एक नंबर आहे आपला. रामटेक लोकसभामध्ये एकदम चांगला माहोल आहे काँग्रेसचा.
म्हणजे काय निवडून येईल सीट?
हा, येईल ना, काऊन नाही येणार सीट?
अरे टक्कर आहे म्हणते ना शिवसेनेसोबत.
नाही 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 नाही.
किती लाखाने येईल सीट?
आता ते नाही सांगू शकत आम्ही.
बरोबर, माऊल आहे मात्र.
हा, माहोल आहे.
हा.
हो, पूर्णपणे माहोल आहे.
नाही का? अरे तर पण रामटेक मध्ये, अरे रामटेक मध्ये मोदी साहेबांना सभा घेतली ना, त्याच्यामुळे फरक पडला ना.
मतदार बी चांगला आहे. हा? हा, घेऊ द्या ना, तर घेऊ द्या ना, काय फरक नाही पडत.
राहुल गांधी आलेच नाही.
<laughs> नाही तर त्याच्यात त्याच्याशी काही लेनदेन नाही ना. ते बहुत मोठं हे आहे ना, आपण जनता आपण हे आहो ना त्याच्या मांग पाठीशी.
हा, म्हणजे ते जनतेने ठाण मान ठाणून घेतलं बरं, हो काय?
हा हा, की बा पंजा आणायचा ह्या वेळेस निवडून. हा
बरं बरं. बघू शकता रामटेक लोकसभा मतदारसंघातले जे मतदार आहे ते म्हणजे अं, बिलकुल अं, म्हणजे कोणालाही न घाबरता सरळ सरळ सांगू राहिले आम्ही पंजाला दिला म्हणून.
हा हा.
ते ठीक आहे. अं, पण एकंदरीतच अं, आम्ही युवकांसोबत बोललो, आम्ही अं, अं, महिलांसोबत बोललो, पुरुषांसोबतही बोललो, पण अं, तुम्ही ब- पूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकलाच असेल. म्हणजे कल कुणाकडे आहे मला सांगायची गरज नाही आहे, कल कुणाकडे आहे. पण नक्कीच अं, चार जूनला जो आहे हा कल तुम्हाला माहीत पडेल. अ, पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातील अ, पाच लोकसभा मतदारसंघाची आज निवडणूक आहे. एकोणीस एप्रिलला म्हणजे नागपूर लोकसभा मतदारसंघ, रामटेक लोकसभा मतदारसंघ, चंद्रपूर म- लोकसभा मतदारसंघ, गडचिरोली लोक लोकसभा मतदारसंघ आणि गोंदिया भंडारा मतदारसंघाची आज निवडणूक होत आहे. आणि या निवडणुकीचा जो कल आहे, मी ज- तुम्हाला पहिले नागपूर लोकसभा मतदारसंघातले व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवले आणि आता जे आहे मी अ, ही रामटेक लोकसभा मतदारसंघ संघामधला तुम्हाला कल मी तुम्हाला ऐकून दाखवत आहे. पण नक्कीच कल कोणाचाही असो, पण नक्कीच चार तारखेला मात्र अ, कोण बाजी मारणार हे स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत तुम्ही बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.